शेतकऱ्यांच्या संपूर्ण सरसकट कर्जमाफीसाठी मौजे केळीगव्हाण येथे स्मशानभूमीमध्ये स्वतःची चिता रचून उपोषणकर्ते कारभारी मसलेकर सर व सहभागी ऋषिकेश थोरात, किशोर मदन, भरत मदन, सोपान काळे, तुळशीराम मदन, अतुल मदन, संभाजी मदन, कैलास मदन, सोमीनाथ मदन, अंकुश पवार, पंडितराव मदन, शिवाजी मदन, रावसाहेब सुरवसे आदी शेतकरी ग्रामस्थ उपस्थित आहे. बदनापूर प्रतिनिधी इलायस बेग.
परंतु अनेक प्रकारचे आंदोलनं करून सुद्धा आमच्या मागणीची कुठं दखल घेतली गेली नाही, आमच्या आंदोलनाची कुठं दखल घेतली गेली नाही. नागपूरच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या ठिकाणी हा मुद्दा मांडला होता. त्यानंतर आम्ही बदनापूरच्या तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलं, झाडावरती चढून, तिथंही काही फायदा झाला करून टाकण्यात आलं, तिथंही काही फायदा झाला नाही. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून आल्यानंतर एका विहिरीमध्ये आंदोलन केलं, बावडी आंदोलन. त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला लेखी देण्यात आलं की तुमची मागणी आम्ही सरकारपर्यंत पोहोचू, परंतु त्याचाही काही फायदा झाला नाही. आणि मग म्हणून आम्ही आज या ठिकाणी केळीगव्हाण या गावामध्ये हे आंदोलन, स्मशान आंदोलन चालू केलं आहे. आणि हे आता शेवटचं आंदोलन असणार आहे, कारण आता स्मशान हा शेवटचा पर्याय असतो. त्याच्यामुळे एकतर या ठिकाणी आता कर्जमाफी होईल, नसता मग या ठिकाणी फडणवीस साहेबांनी येऊन आमच्या शेतीला आग लावावी, एवढीच आमची मागणी आहे.
चालतं. तुमचं सरांसाठी या कर्जमाफीच्या विषयावर पाठिंबा म्हणून काय?
आज या केळीगव्हाण गावामध्ये स्मशानभूमीमध्ये एक सरणावर चढून आणि सरणावर आपलं देह ठेवून या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ भूमिपुत्र संघटनेचे आमचे जुने सहकारी आणि जे नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अगदी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन हे करण्याची त्यांचा हातखंडा असतो, त्यांनी आज इथं केळीगव्हाणमध्ये या स्मशानभूमीमध्ये आपला देह या सरणावर ठेवलेला आहे. त्यांना देह ठेवण्याची वेळ या ठिकाणी काय यावी, खरं पाहिलं तर या ठिकाणी सगळ्या या गावाला, या परिसरातील नागरिकांना आणि महाराष्ट्रातील जनतेला या ठिकाणी विचार करण्याची वेळ आलेली आहे. या महायुतीच्या सरकारनं या इलेक्शनच्या अगोदर विधानसभेच्या एक आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, वीज बिल माफी करू आणि महिलांना पंधराशे रुपये नव्हे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, शेतमालाला योग्य भाव देऊ आणि शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करू. यापैकी कोणतंच आश्वासन या ठिकाणी या सरकारनं पाळलेलं नाही. एकीकडे हे लोक अगदी अजित पवार असतील उपमुख्यमंत्री, त्यांनी काल परवा असं विधान केलं एकतीस डिसेंबरच्या त्यांच्या अर्थसंकल्पाच्या अगोदर की ताबडतोब या ठिकाणी दरडावून त्यांनी सांगितलं की एकतीस तारखेच्या आत क- कर्ज भरून टाका आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना ह्या धाका धाका या ठिकाणी आपले कर्जाचं भरणं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. एकीकडे या ठिकाणी शेतकरी मेटाकुटीला आलेला असताना सरकार मात्र सांगतं की आम्ही कधीच आश्वासन दिलं नव्हतं कर्जमाफीचं, आम्ही कधीच वीज बिल माफी करणार नाही असं सांगितलं होतं. तो एक आमचा इलेक्शनचा जुमला होता असं हे अगदी सहजपणे बोलून जातात. तर ह्या निर्लज्ज सरकारला या ठिकाणी वेठीस आणायचं असेल आणि त्यांनी या ठिकाणी कर्जमाफी द्यावी यासाठी या ठिकाणी आमचे सर असतील मसलकर सर, कारभारी मसलकर यांनी जे आंदोलन या ठिकाणी उभारलेलं आहे त्यांना या ठिकाणी शिवसेनेचाच नव्हे तर अगदी सर्व स्तरातून, सामाजिक स्तरातून अगदी शेतकऱ्यांचा मोठा पाठिंबा या ठिकाणी त्यांना मिळेल आणि आमच्यासुद्धा पक्षाच्या वतीनं त्यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा.